नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
पंचगंगा नदीला पूर आल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. अनेक चाकरमान्यांचे हाल होत आहेत. यामुळेच अवघे जनजीवन विस्कळीत झाले. यातच पावसाची उघडीप दिसत असली तरी नेमकी पंचगंगा पूरस्थिती कशी आहे याची माहिती घेतली शिवराज न्यूजने. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी आपत्ती व्यवस्थापन कक्ष प्रमुख संजय कांबळे सर यांच्याशी शिवराज न्यूजने घेतलेली ही छोटीशी मुलाखत. पाहूया ते काय म्हणतात.
गेले चार दिवसापासून पंचगंगा नदीची पाण्याची पातळी जी वाढली होती, पावसाने उसंती दिल्यामुळे पाणी स्थिर राहिलेलं आहे. तरी आज जर पाण्याची पातळी बघितली तर एकोणसत्तर पॉईंट सहावर आहे. जर हे पाणी उतरायचं झालं तर जो कृष्णा नदीचा जो पंचगंगेला जो बॅक वॉटर आहे त्याच्यामुळं हे पाणी लवकर उतरत नाही. जर कृष्णाचं जर बॅग लवकर उतरला तर जवळजवळ आता इंचानं उतरण्यापेक्षा एक फुटानं असं उतरायला चालू होईल आणि जे काही नागरिक वस्तीत पाणी शिरलेलं आहे शेळके मळ्यात वगैरे ते कमी होतील आणि तिन्ही आपापल्या घरी जाऊ शकतात. आणि जो कर्नाटकला जोडलेला आपला इचलकरंजीहून जो महामार्ग आहे तो यशोदा पुलाचा जो अपुरं काम असल्यामुळं महामार्ग बंद आहे. जरी हे पाणी लवकरात लवकर उतरलं तर तोही पुलाचं काम चालू होऊन हा रस्ता एक दोन दिवसात सुरळीत चालू होईल अशी अपेक्षा आहे. तरी इचलकरंजीच्या नागरिकांनाही आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी पूर आलाय म्हणून येण्यापेक्षा किंवा इथं गर्दी करण्यापेक्षा आपण न येता घरी बसून आपण चॅनलच्या माध्यमातून आपण पूर परिस्थितीची पाहणी बघू शकता. तरी घरी बसून राहा आणि प्रशासनाला सहकार्य करा. आणि गेल्या आता दोन दिवस पाऊस तर उघडलेलाच आहे, असंच उघडून राहील आणि पुढच्या कामाला गती येईल एवढंच.